राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्जत तालुक्यातील तीन गावांमध्ये तसेच राहुरी, श्रीगोंदा आणि जामखेड तालुक्यातील प्रत्येकी एका गावी प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या नवीन मुख्य इमारतीच्या बांधकामास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. कर्जत तालुक्यातील मौजे बहिरोबावाडी, मौजे सितपूर आणि मौजे म्हाळंगी येथे तसेच राहुरी तालुक्यातील मौजे चेडगाव, श्रीगोंदा तालुक्यातील मौजे मुसुंगाव आणि जामखेड तालुक्यातील मौजे जवळके येथे नवीन उपकेंद्रीय इमारतीचे बांधकाम करण्याच्या कामासाठी प्रत्येकी पंचावन्न पॉईंट पन्नास लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात आला, अशी माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. सदरील विविध प्राथमिक आरोग्य उपकेंद्र निर्माणासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे नागरिकांनी मागणी केली असता त्यांनी शासन स्तरावर याबाबतीत ब पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले होते. त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे या नवीन उपकेंद्राच्या इमारत बांधकामासाठी शासनाकडून भरीव निधी उपलब्ध झाला आहे. याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले आणि नागरिकांना मोठा दिलासा यामुळे मिळणार असल्याचे स्पष्ट केले.